छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्याभिषेकावेळी सिंहासन कसे होते? शिवाजी महाराजांचा वाढता पराभव आणि बदलत्या काळाची समीकरणे पाहून इंग्रजांच्या काही मागण्या घेऊन शिवाजी महाराजांकडे तहाची बोलणी करण्यासाठी जॉर्ज हेन्लीला व सोबत नारायण शेणवी या दुभाषी श्रीमान रायगडावर धाडले. रायगडावर हेन्लीला महाराजांनी रायगडावर राहण्याची आज्ञा दिली. राज्याभिषेक सोहळा झाल्यावर गडाखाली उतरावे असे त्याला मंत्र्यांकडून सुचवण्यात आले. तेव्हा राज्याभिषेक सोहळ्याची भव्यता लिखाणातून आपल्यापुढे आणण्याचं काम हेन्री ओझेंडरने केलं. तो लिहितो. मी 6 जूनला सकाळी 7-8 वाजता दरबारात गेलो. राजा एका भव्य सिंहासनावर बसला होता. उत्तमोत्तम वस्त्रालंकार परिधान केलेले सरदार त्याच्यासमोर उभे होते. राजाचा मुलगा संभाजीराजे, पेशवा मोरे पंडित अन मोठा प्रतिष्ठित असा ब्राह्मण सिंहासनाच्या पायथ्याशी बैठकीवर बसले होते. इतर मंडळी, अन्य सैन्याधिकारी मोठ्या आदराने उभे होते. मी काही अंतरावरून मुजरा केला. शिवाजीराजाला देण्यासाठी आम्ही हिऱ्याची अंगठी आणलेली ती नारायण शेणवी यांनी वर धरली. सिंहासनाचे वर्णन करताना तो म्हणतो, सिंहासनाच्या दोन्ही बाजूला सुवर्णांकित भरलेल्या टोकावर अनेक अधिकार निदर्शक व राजसत्तेचे द्योतक चिन्हे मी पाहिली. उजव्या हाताच्या दोन मोठ्या मोठ्या दातांच्या मत्स्याची सुवर्णाची सिरे होते. डाव्या हाताच्या अनेक अश्वपुच्छे व एका मौल्यवान भाल्याच्या टोकावर समपातळी लोंबणारी सोन्याच्या तराजूची पारडी न्यायचिन्ह म्हणून तळपत होती. पुढे तो म्हणतो, राजवाड्याच्या प्रवेशद्वारी आम्ही परत आलो तो दोन लहान हत्ती दरवाजाच्या दोन्ही बाजूला झुलत होते. दोन देखणे म्हणजे पांढरे अश्व शृंगारलेल्या स्थितीत तेथे आणलेले दिसले. गडाचा मार्ग इतका बिकट की हे प्राणी वर कोठून आणले असावेत याचा तर्कच आम्हास करवेना.